बिळाशी तालुका शिराळा इथं गेले चार दिवस सायंकाळी वादळी वाऱ्यासह मुसळधार पाऊस कोसळत आहे. बुधवारी दुपारी अचानक मुसळधार पाऊस कोसळत होता. ढगफुटी सदृश्य या पावसानं ओढे नाले वाहू लागले. याच दरम्यान वीरवाडी येथील शाहीर सुरेश पाटील यांच्या राहत्या घराच्या पाठीमागे पत्र्यावर मोठी गार आदळली. एवढा मोठा आवाज कशाचा म्हणून घरातील लोक जाऊन बघतायत तर काय, पराती एवढी मोठी गार. ही गार बघताच उचलून त्यांनी परातीत ठेवली. एवढी मोठी गार पडल्यानं याबाबत आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. सुरेश पाटील म्हणाले, माझ्या सत्तर वर्षाच्या आयुष्यात ही अशी मोठी गार मी पहिल्यांदाच पाहिली आहे. ही गार घराच्या छपरावर पडली असती तर छप्पर फोडून ती गार घरात शिरली असती, परंतु सुदैवानं सदरची गार पाठीमागे उघड्या पत्र्यावर पडलेनं पडल्याचा आवाज आला. त्यामुळे कोणतीही जीवितहानी व नुकसान झालेलं नाहीये. ही गार बघण्यासाठी वीरवाडीतील नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. सुमारे सहा ते सात किलो वजनाची बर्फाची लादी असेल एवढ्या आकाराची ही गार होती. पाऊस थांबल्यानंतर बराच वेळ ही गार पाहण्यासाठी लोक येत होते. तासाभरानं ही गार विरघळून गेली, परंतु या गारीची परिसरात चांगलीच चर्चा होताना दिसतीये. पावसाचे अपडेट्स पाहण्यासाठी H P N Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील.